नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, इंटेलिजन्स ब्युरो अंतर्गत दोन हजारची दोन हजार पंचवीसची जी भरती होती तर त्याची जी रिक्रुटमेंट आलेली होती, तर त्यासाठी बघा जी प्रिलिमिनरी एक्झामिनेशन आहे तर त्याची आता Hall ticket जे आहे तर ते वेबसाईटला आलेले आहे. सुरुवातीला आता बघा तुम्हाला सिटी म्हणजे कोणत्या शहरामध्ये होणार आहे पेपर, तर तसेच कोणत्या तारखेला होणार आहे याविषयी तुम्हाला माहिती लॉग इनला गेल्यानंतर तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर बघा तुमची एक्झामिनेशन कोणत्या डेट्सला असणार आहे, तर ती असणार आहे एकोणतीस सप्टेंबर आणि तीस सप्टेंबर या तारखेला तुमची एक्झामिनेशन असणार आहे. काही विद्यार्थ्यांची एकोणतीसला असणार आहे आणि काही विद्यार्थ्यांची तीस तारखेला असणार आहे, अशा प्रकारे. तर मग बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे Hall ticket कधी येणार आहे? Hall ticket जे आहे तर या एकोणतीस किंवा तीस तारखेच्या दोन ते चार दिवस अगोदर म्हणजेच चोवीस किंवा पंचवीस तारखेला तुमचे Hall ticket येणार आहे. तर त्याच विषयी विद्यार्थी मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत की Hall ticket कशा प्रकारे डाउनलोड करायचे, त्यानंतर ही जी दोन हजार पंचवीस ची भरती होती तर ती नेमकी कोणती होती. तर या ठिकाणी बघा ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर यामध्ये बघा junior intelligence officer grade second tech tech examination दोन हजार पंचवीस ही रिक्रुटमेंट होती बघा विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये बघा टोटल किती जागा होत्या तर तीनशे चौऱ्याण्णव टोटल जागा होत्या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पेमेंट स्केल जे आहे लेवल फोर नुसार पंचवीस हजार ते एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हजार शंभर या दरम्यान तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. तर या एक्झामिनेशनची जी प्रिलिमिनरी एक्झाम जी आहे तर त्याचे Hall ticket बघा या वेबसाईटवर यायचं आहे. बघा लॉग इन पेज जे आहे तर यावर तुम्हाला यायचं आहे. या पेजची लिंक जी आहे तर ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. या पेजवर आल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे लॉग इन जे आहे तर यामध्ये तुमचा युजर I D टाकून घ्या आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पासवर्ड विसरले असाल तर या ठिकाणी बघा फॉरगेट पासवर्डचा ऑप्शन दिलेला आहे. फॉरगेट पासवर्ड यावर क्लिक करून तुम्ही फॉरगेट पासवर्ड करून घ्या आणि ते नेक्स्ट परत तुम्हाला लॉग इन पेजवर यायचं आहे. लॉग इन पेजवर आल्यानंतर या ठिकाणी I D password टाकून घ्या. या ठिकाणी दिलेला जो कॅप्चा कोड आहे या ठिकाणी एंटर करा आणि लॉग इन या टॅबवर क्लिक करून तुम्हाला लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर बघा तिथं तुम्हाला म्हणजे एक्झाम रिलेटेड जो टॅब आहे तर तो टॅबवर क्लिक करायचा आहे. आता सध्या तुम्हाला तुमचं सिटी म्हणजे कोणत्या शहरामध्ये तुमची एक्झामिनेशन होणार आहे, त्यानंतर कोणत्या तारखेला एक्झामिनेशन होणार आहे याची माहिती सध्या अवेलेबल आहे लॉग इनला. त्यानंतर बघा चोवीस किंवा पंचवीस सप्टेंबरला आपल्याला त्या ठिकाणी Hall ticket जे आहे तर ते Hall ticket तिथं लिंक जी आहे तर ती ऍक्टिव्ह होणार आहे. क्लिक here त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला Hall ticket जे आहे तर ते Hall ticket Download झालेले दिसेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण जी मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स अंतर्गत I B म्हणजे इंटेलिजन्स ब्युरोची जी दोन हजार पंचवीस ची भरती होती तर त्या रिलेटेड आपण माहिती बघितलेली आहे. Hall ticket कशा प्रकारे डाउनलोड करायचं त्यासाठी लागणारी लिंक पण आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकचा वापर करून तुम्ही Hall ticket Download करू शकता. तर परत एकदा बघूयात, एक्झाम डेट दिलेली आहे एकोणतीस सप्टेंबर आणि तीस सप्टेंबर या तारखेला तुमची एक्झामिनेशन होणार आहे. आणि मग Hall ticket जे आहे तर ते चोवीस किंवा पंचवीस सप्टेंबरला तुमच्या लॉग इनला अवेलेबल होणार आहे. ही जी लिंक दिलेली आहे तर ती सेव्ह असू द्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण Hall ticket कशा प्रकारे डाउनलोड करायचं त्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर विविध एज्युकेशन रिलेटेड तसेच जॉब रिलेटेड मी माहिती शेअर करत असतो. जे विद्यार्थी आपल्या चॅनलला नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.